नियमित व्यायाम करणे हे आपले आरोग्य निरोगी राखण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. वजन नियंत्रित राखण्यापासून मेंदूला तरतरी मिळण्यापर्यंत आणि शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवण्यापर्यंत अनेक फायदे रोज चालण्याने किंवा धावण्याच्या व्यायामामुळे मिळतात. हे दोन्ही व्यायाम केल्याने इतर कोणत्याही प्रकारच्या शारीरिक हालचालींची गरज भासत नाही. मात्र धावणे आणि चालणे यापैकी कोणता व्यायाम अधिक फायदेशीर आहे असा अनेकांना प्रश्न पडतो. काही लोकांना चालणे अधिक योग्य वाटते, तर काही जणांना वाटते की धावण्यामुळे वजन अधिक चांगल्या पद्धतीने नियंत्रणात राहते. पण जेव्हा विचार केला जातो तेव्हा लोक गोंधळून जातात की चालणे योग्य की धावणे. हे दोन्ही व्यायाम फिटनेसच्या बाबतीत सर्वोत्तम आहेतच, परंतु त्यांचे आरोग्यावर वेगवेगळे परिणाम होतात. चालणे आणि धावण्याचे आरोग्य फायदे काय आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि धन्वंतरीच्या आणखी एका एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. चालणे हा एक प्रभावी व्यायाम आहे जो आपले हार्ट रेट वाढवतो. चालण्यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते आणि दिवसभर एनर्जी राहून मूडही चांगला ठेवण्यास मदत होतो. ज्या व्यक्तींनी नुकतीच व्यायामाला सुरुवात केली आहे त्यांच्यासाठी चालणे हा उत्तम पर्याय आहे. हा अत्यंत लो इंटेन्सिटी असणारा वर्कआउट आहे. आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी चालणे चांगले आहे. त्यामुळे तुमचे शरीर सक्रिय राहते आणि अन्नही योग्यरित्या पचते. मधुमेह असलेल्या लोकांनी रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी नियमितपणे चालले पाहिजे. त्यामुळे ताण, चिंता, झोपेचा अभाव, एकाग्रतेचा अभाव इत्यादी गोष्टी निघून जातात. जास्त व्यायाम करू शकत नसलेले आजारी आणि वृद्ध लोकही चालण्याचे आरोग्य फायदे मिळवू शकतात. चालण्याचा एक फायदा म्हणजे तुम्ही हा व्यायाम कोणत्याही वयात करू शकता. चालण्यामुळे रक्तदाब देखील नियंत्रित होतो आणि डोळ्यांसाठी देखील हा फायदेशीर आहे. चालण्याप्रमाणे धावण्याचेही अनेक फायदे आहेत. जगात ज्या पद्धतीने लठ्ठपणा झपाट्याने वाढत चालला आहे त्याचप्रमाणे वजन कमी करण्यासाठी धावणे हा सर्वोत्तम पर्याय बनत चालला आहे. धावण्यामुळे भरपूर कॅलरीज आणि चरबी बर्न होते आणि त्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. दुसरीकडे धावण्यामुळे शरीरातील रक्तभिसरण वाढते आणि स्नायूही मजबूत होतात. हृदय निरोगी ठेवण्यासाठी धावणे हा एक चांगला व्यायाम आहे. धावण्यामुळे आपल्या पायावरील मसल्स अधिक मजबूत करण्यासाठी धावण्याचा व्यायाम सर्वोत्तम ठरतो. हा एक हाय इंटेन्सिटी वर्कआउट आहे. जलद गतीने धावल्यास तुम्हाला दम लागण्याची संभावना असते, त्यामुळे मध्यम गतीने धावावे. चालणे आणि धावणे हे दोन्ही व्यायाम सर्वोत्तम आहेतच, पण दोघांपैकी एकमेकांवर भारी असा कोणताही पर्याय नाही. तुमचा फिटनेस आणि आरोग्याचे तुमचे काय टार्गेट आहे त्यावर कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी अवलंबून आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या पद्धतीचा अवलंब करायचा हे तुमच्या मनावर अवलंबून आहे. तुम्हाला तुमचे आरोग्य कायमस्वरूपी निरोगी राखायचे असेल आणि वजन त्वरित कमी करण्याची घाई नसेल तर तुम्ही चालण्याला प्राधान्य द्यावे. पायी चालण्याचेही अनेक फायदे आहेत. मानसिक आरोग्य, हार्ट हेल्थ, प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी चालण्याच्या व्यायामामुळे मदत मिळते. पायी चालण्याने वजनही कमी होते.
चालणे आणि धावणे हे दोन्ही तुमच्या आरोग्यासाठी चमत्कारिक आहेतच, मात्र आपल्या आरोग्याच्या टार्गेटनुसार तुम्ही दोन्हीपैकी कोणताही व्यायाम निवडावा. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.